स्वामी ओम मित्रांनो, चला स्वागत आहे तुमचे Vlog स्वामीच्या माझ्या यूट्यूब चॅनलवर. माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला सांगणार आहे घरोघरी मातीच्या चुली, म्हणजेच जे रोज सर्वांच्याच घरात चालू असतं, क्वचितच असं असतं की त्यांच्या घरात अशी परिस्थिती नसते, म्हणजेच घरात वादविवाद, भांडण, तंटा, मुलांबद्दल मुलांचे भांडणं, नवरा बायकोंची भांडणं, सतत भांडण तंटा चालू असतो, नवरा मुलं ऐकत नसतात. त्यावेळेस असा एक छोटासा उपाय सांगणार आहे. तो उपाय जर तुम्ही करताना शंभर टक्के तुम्हाला ह्याचा फरक पडणार आहे. फक्त जी ही स्वामींची सेवा करताना ती तुम्ही विश्वासाने आणि श्रद्धेने करा, स्वामींवर विश्वास ठेवून करा, नक्की असर याचा होणार म्हणजे होणारच. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. श्री स्वामी समर्थ. आपल्या कुटुंबामध्ये एकोपा राहिलेला नाही, प्रत्येक घरामध्ये हेच चालू असतं. घरातील एखादी व्यक्ती सारखे भांडण कटकट सतत चालू असतं. असे आपण त्या व्यक्तीसोबत कितीही चांगले बोलण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा ती व्यक्ती छोट्या छोट्या गोष्टींवरून चिडत असते. दुसऱ्यांचं ऐकून, बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात जर भांडण होत असतील, घरामध्ये मनशांती मिळत नसेल, आपल्या घरात पैसा तर येतो परंतु तो आलेला पैसा आजारपणामध्ये किंवा नको असलेल्या गोष्टींमध्ये खर्च होत असेल, आपली मुलं आपलं ऐकत नसतील, जास्त हट्टीपणा करत असतील किंवा जर मोठी मुलं असतील तर ते व्यसनाच्या अधीन गेलेले असतील, बाहेरच्या लोकांमुळे आपल्या घरातील वातावरण हे दूषित होत असेल, घरात सारखे भांडण वादावाद होत असेल तर मित्रांनो आपल्या घरात घरातच काहीच कारण नसेल तरीसुद्धा बाहेरच्या कुणीतरी किंवा बाहेरच्यांचं ऐकून आपल्या घरात भांडण होत राहतात. मित्रांनो, एकमेकांचं कोणासही पटत नसेल, नेहमी घरात आनंदी वातावरण नसल, घरातील कोणतीही कामं एकमेकांना विचारून केली जात नसतील किंवा सगळ्यांचं मत विचार घेऊन कोणतेही काम केले जात नसेल, सगळेजण आपल्या मर्जीप्रमाणे वागत असतील, म्हणजेच कोणी कोणाला विचारत नसेल तर अशा घरामध्ये वातावरण दूषित होतं, अशा घरामध्ये एकोपा राहत नाही. घरात जेव्हा भांडणाचे विषय निघतात तेव्हा प्रत्येकजण जे काही बोलाल त्याच्यातून भांडणे होत असतात. काही घरांमध्ये तर पैसा टिकत नाही, लक्ष्मीचा घरात वास होत नाही, घरात बरकत येत नाही, आलेला पैसा कुठे गेला ते कळत नाही. तर अशा वेळी आपल्या घरात जी काही नकारात्मकता आहे, जी काही बाधा आहे किंवा आपल्या घरात जो काही वास्तुदोष आहे तो आपल्याला वास्तुदोष दूर करायचा आहे. हा वास्तुदोष किंवा ही नकारात्मक ऊर्जा ती आपल्याला आपल्या घरातून दूर करायची आहे. जी काही बाधा किंवा कोणी काही केलं असेल, आपल्यावर कोणाची वाईट नजर असेल, घरात नकारात्मक नकारात्मकता पसरवत असेल किंवा आपल्या घराला कोणाची दृष्ट लागली असेल तर ती या उपायाने दूर होईल. यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे.
तर हा जो उपाय आहे त्यासाठी तीन वस्तू आहेत. या ज्या तीन वस्तू आहेत त्या मी तुम्हाला सांगणार आहे. त्या वस्तू तुम्ही रोज आपल्या घरात जाळायच्या आहेत. यामुळे तुमच्या घरातील नकारात्मक नष्ट होईल किंवा जी काही बाधा असेल ती पण नष्ट होईल. घरातील सगळ्यांचे विचार एकमेकांना पटायला लागतील. आपल्या घरातील जो काही पैसा आहे तो पैसा आपल्याला कुठे गेला हे कळत नव्हतं किंवा तो नको असलेल्या गोष्टीसाठी खर्च होत होता, तो आपल्याला आता खर्च होत नसलेला जाणवलेला जाणवेल. घरातील लोकांचे विचार बदललेले जाणवतील. घरात एक सकारात्मकता वातावरण निर्माण होईल. घरात धार्मिकतेचे वातावरण निर्माण होईल. या तीन वस्तू जेव्हापासून तुम्ही घरात जाळायला सुरुवात कराल तेव्हापासून दोन तीन दिवसात तुम्हाला छान फरक दिसेल. तुम्हाला घरात सकारात्मकता वाटेल, घरातील वातावरण प्रसन्न वाटेल, मनाला सर्वांच्या शांती मिळेल. हे आपल्याला थोड्याच दिवसात जाणवायला सुरुवात होईल. म्हणजेच घरातील सर्व नकारात्मक शक्ती हळूहळू नष्ट होऊन दोन तीन दिवसात तुम्हाला याचा फरक जाणवेल. जी व्यक्ती चिडचिड करत होती, भांडण करत होती किंवा छोट्या छोट्या गोष्टींवर वादावाद करत होती ती व्यक्ती आता शांत झाली आहे. आपली मुलं जी हट्टीपणा करत होती, आपली ऐकत नव्हती, ती मुलं आता शांत झाली आहेत. म्हणजेच त्यांच्यात थोडा समजूतदारपणा आलेला आहे. किंवा आपल्या घरातील जी आजारी व्यक्ती होती त्या व्यक्तीला कितीही औषधं पाणी केलं तरीही आराम मिळत नव्हता, त्या व्यक्तीमध्ये सुद्धा आता फरक जाणवेल. तुम्हाला थोडाफार फरक जाणवायला सुरुवात होईल. हा उपाय तुम्हाला एकवीस दिवस करायचा आहे. एकवीस दिवसामध्ये तुम्हाला नक्की तुमच्या घरामध्ये बदल जाणवायला सुरुवात होईल. आपण बऱ्याच वेळा अशा त्रासातून मुक्तता मिळवण्यासाठी काही ना काही उपाय शोधत असतो, खूप साऱ्या सेवा करत असतो, भक्ती करत असतो किंवा खूप सारे उपाय करत असतो. बऱ्याच वेळा आपल्याला मित्रांनो खूप सारे उपाय करायचे असतात पण आपल्याला ते शक्य होत नाही. हा साधा सोपा उपाय घरातील कोणत्याही व्यक्तीने केला तरी चालेल. जर एकवीस दिवस रोज केला तर तुम्हाला याचा जो फरक आहे तो आपल्या घरातील सर्व व्यक्तींवर, आपल्या घरावर नक्की जाणवेल. एवढा हा चमत्कारिक उपाय आहे. हा आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलेला उपाय आहे. आता हा उपाय कधी करायचा तर तुम्ही सकाळी देवपूजा करता तेव्हा जरी हा उपाय केला तरी चालेल किंवा संध्याकाळी दिवा लावतो त्यावेळेस तरी हा उपाय केला तरी चालेल. दिवे लागण्याच्या वेळेस किंवा सकाळी सुद्धा तुम्हाला जर हा उपाय करणे शक्य असेल नसेल तर संध्याकाळी तुम्ही झोपायच्या अगोदर जरी हा उपाय केला तरीही चालेल. जर तुमचा मासिक धर्म असेल तेव्हा हा उपाय घरातील दुसऱ्या कोणा व्यक्तीला करायला सांगा, परंतु जेव्हा सुतक काळ असेल तेव्हा हा उपाय हा उपाय करू नका. तुम्ही जेव्हा गावाला गेले गेले जाताल किंवा घरातील इतर मंडळी घरात असतील तेव्हा त्यांना हा उपाय करायला सांगा. आता हो हा उपाय करताना आपल्याला सर्वात आधी एक मोठी मातीची पंती घ्यायची आहे. हा उपाय करताना जास्त करून मातीचीच पंती वापरली जाते. मातीच्या पंतीत मी तुम्हाला मातीच्या पंतीचा तुम्हाला फरक हा लवकर जाणवेल. त्यानंतर या पंतीमध्ये आपल्याला शेणाच्या गौऱ्या घ्यायच्या आहेत. या शेणाच्या गौऱ्या तुम्हाला पूजेचे साहित्य मिळतं त्या दुकानात नक्की मिळतील. तिथून त्या या तिथून या गौऱ्या आणायच्या आहेत आणि या या पंतीमध्ये आपल्याला थोडीशी गौरी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला त्याच्यावरती भीमसेनी कापूर ठेवायचा आहे. भीमसेनी कापूर आयुर्वेदिक दुकानाच्या दुकानात तुम्हाला मोठ्या प्रमाणात उपलब्ध होईल. त्याचे खूप सारे आयुर्वेदिक उपाय आहेत. जे आपल्या घरातील किटाणू रोगजंतू असतात ते या भीमसेनी कापुरामुळे नष्ट होतात. तर आपल्याला भीमसेनी कापूर घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला चार लवंग घ्यायच्या आहेत. आयुर्वेदामध्ये लवंगाला खूप मोठे महत्त्व आहे. धार्मिकतेमध्ये पण लवंगाचा वापर केला जातो. लवंगा ह्या कुठेही तुटलेल्या नसाव्यात, तर पूर्ण अशा अखंड लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्याच्यावर आपल्याला शुद्ध गाईचे तूप थोडेसे टाकायचे आहे आणि ते प्रज्वलित करायचं आहे. आता ही पंती तुम्हाला कुठे प प्रज्वलित करायची आहे तर आपल्या घराचे ब्रह्मस्थान असतं, म्हणजेच आपल्या घराचा जो मध्यभाग असतो तिथे आपल्याला ही पंती प्रज्वलित करायची आहे. म्हणजेच तुमच्या हॉलच्या मध्यभागी किंवा किचनच्या मध्यभागी ही पंती प्रज्वलित करायची आहे. तुम्हाला जे तर जे जे जिथे शक्य नसेल तर आपल्या देवघरासमोर बसूनही ही पंती तुम्ही प्रज प्रज प्रज्वलित करायची आहे. आणि नंतर हा धूर आपल्या घराच्या सर्व कानाकोपऱ्यामध्ये तुम्हाला फिरवायचा आहे. आणि नंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ येऊन मुख्य दाराकडे तोंड करून आपल्याला या ही पंती फिरवायची आहे. ही पंती तुम्ही घरात फिरवत असताना तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये रामरक्षा स्तोत्र किंवा कालभैरवाष्टक किंवा श्री स्वामी समर्थ हा मंत्र तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये किंवा तुम्ही स्वतः म्हणू शकता, येत असेल तर, नसेल तर मो मोबाईलमध्ये लावू शकता. अशा पद्धतीने जर आपण रोज एकवीस दिवस हा उपाय केला तर घरात कायमस्वरूपी आपल्या घरातून नकारात्मकता निघून जाईल. आणि आपल्या घरातील हा धूर केला तर आपल्या घरातील ज्या काही वाईट बाधा असतील, नजरदोष असेल किंवा नकारात्मक ऊर्जा असेल ती सर्व नष्ट होत जाईल. घरात सकारात्मक वातावरण निर्माण होईल आणि ज्या घरात सकारात्मक वातावरण असते त्या घरात लक्ष्मीचा वास हा कायम राहतो आणि लक्ष्मीचा वास कायम राहिल्याने वातावरण आनंदमय राहणार हे नक्की. कारण घरात सुखसमृद्धी येते ती या लक्ष्मी मातेसोबतच येते.
घरात बरकत होते, घरातील प्रत्येक व्यक्तीची प्रगती होते, घरात मनशांती मिळते. अशी खूप सारी फायदे आपल्याला या छोट्याशा उपायामुळे शक्य होतात. तर मित्रांनो, हा उपाय करताना आपल्या मनामध्ये श्रद्धा, भक्ती, विश्वास असायलाच हवा. पूर्ण विश्वासाने हा उपाय जर तुम्ही केला तर तुम्हाला फरक हा नक्की मिळणार. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये स्वामी भक्त असाल तर श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.